प्रहार संघटनेच्या वतीने आपण 23 तारखेला निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि त्याची प्रत पण आमच्याकडे आहे आणि हा मोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि हा मोर्चा रुकणार नाही आणि हा मोर्चा कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार आहे.
मुख्य काय मागण्या आहेत आपल्या?
अनेक मागण्या आहेत, अनेक मागण्याचे अनेक निवेदन पण दिलेले आहेत. आत्तापर्यंत त्या निवेदनावर कुठलीही कार्यवाही झालेली नाही. अनुदानाचे पेमेंट जवळपास 4-4 महिने होत नाही आणि दिव्यांग संघटनेच्या वतीनं अनेक वेळेस आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा निवेदन दिलेले आहे, शासनाला पण निवेदन दिलेले आहेत. आत्तापर्यंत कुठल्याही मागणीवर निर्णय झालेला नाही आणि दिव्यांगांचे जे 6,000 रुपये मानधन आहे, बरेच वेळेस निवेदन देऊन सुद्धा त्याच्यावर कुठलीही कार्यवाही आत्तापर्यंत केलेली नाही. त्या संदर्भात आज कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढत आहोत.
आज सर्वत्र महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यावर एकाच वेळेस हा मोर्चा धडकणार आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला 6,000 वेतन हे लागू करावं, कारण आंध्र प्रदेशामध्ये त्यांना 6,000 वेतन दिलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये का नाही? अशा अनेकदा आम्ही निवेदन देऊन सुद्धा जिल्हाधिकारी साहेब आमच्यावर लक्ष देत नाहीत. त्यामुळे आम्हाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे.